नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे दिग्रसच्या बैल बाजारमध्ये आणि बघू आज आपल्याला किती जोड्या कव्हर करता येतील. जेवढ्या जास्त जोड्या आपल्याला शेतकऱ्याच्या दाखवता येतील तेवढ्या दाखवण्याचा प्रयत्न करू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघू शेतकऱ्यांच्या. तर ही जोडी बघा मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गावरान पांढऱ्या शुभ्र रंगामध्ये मोठ्या मापाची बैल आहे, शेलकार बैल आहे आणि उभी शिंग, प्युअर गावरान बैल आहे मित्रांनो. पाहू शकता शेपूट गोंडा काळा. जवळजवळ दोन्ही बैल सारख्याच मापाची आहेत उंचीमध्ये आणि अंगात. तर अतिशय सुंदर अशी बैल आहे, शेलकार बैल आहे आणि दादांनी बैलाची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे कामाची. म्हणजे बैल आपल्याला जर आपण बैल बघायला आला तर बैल कुठल्याही कामाला लावून दिले जातील. त्या शेतकरी दादाचा मोबाईल नंबर इथं खाली देतोय मी, त्या नंबरवर आपण कॉल करून बैलाविषयी अधिक माहिती मागू शकता आणि बैलाचा व्यवहार करू शकता. चला तर दादालाच बोलू आपण. नमस्कार काकाजी, काय नाव म्हटलं आपलं?
नमस्कार नमस्कार. उत्तम देवराम हल्ले.
हो का. जोडी कशी आपली दाती?
जाती शेलकर आहे.
हो का. आणि काय किंमत सांगता मग?
दीड लाख रुपये सांगितले.
बरं, कामाची गॅरंटी गिरंटी?
कामाची सगळीच गॅरंटी. फेल झाला तर वापस घेऊन यायचा बैल, पैसे घेऊन जायचे.
बरं बरं, ठीक आहे. मग तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगून द्या ना.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो तेहतीस चारशे शहात्तर.
बरं बरं, धन्यवाद. तर मित्रांनो, जोडीचा किंमत दाती कशी आहे आणि त्या शेतकरी दादाचा मोबाईल नंबर आपण इथं दिलेला आहे. जर आपल्याला ही जोडी आवडली किंवा या जोडीविषयी अधिक माहिती आपल्याला पाहिजे असेल या नंबरवर कॉल करा किंवा मग जोडीचा व्यवहार करायचा असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. आता बघू समोरची बैलजोडी. बाजारात मित्रांनो आणखी एक सुंदर अशी जोडी आपल्या नजरेस पडलेली आहे. शुभ्र पांढऱ्या रंगामध्ये असलेली ही बैलजोडी, उभी शिंग, दोन्ही बैल दिसायला जवळजवळ सारखीच आहेत आणि एकाच रंगामध्ये आणि एकाच शिंगामध्ये आहेत. तर अतिशय सुंदर अशी बैलजोडी आहे मित्रांनो. तर ही जोडी जी आहे ती दाती आहे, सहा सात दात आहे दोन्ही बैल आणि मध्यम आकाराचे बैल आहे आणि बैलाची किंमत ठेवली आहे दादानी एक लाख रुपये. तर दादाचा मोबाईल नंबर या ठिकाणी आपण देतोय, त्या नंबरवर कॉल करून आपण जोडीविषयी अधिक माहिती मागू शकता किंवा मग जोडीचा थेट व्यवहार करू शकता. अतिशय सुंदर असे बैल आहे, हातापायाती सुंदर आहे आणि अ, दादांनी बैलाच्या कामाची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे. तर अ, दादाचा नंबर आपण इथं खाली दिलेला आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर कॉल करा आणि अ, या जोडीचा नक्कीच व्यवहार करा जर आपल्याला आवडली असेल तर. तर बघू आता पुढची जोडी. आणखी एक सुंदर अशी धामण्या रंगामधली उभ्या शिंगाची अ, गावरान अ, बैलजोडी आपल्याला पाहायला भेटते मित्रांनो. तर
बैल नेटवर चांगले पाहिजे.
अ, ही जी जोडी आहे ही जोडीची कामाची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे दादांनी. सुंदर बैल आहेत धामण्या रंगामध्ये, दोन्हीही उभी शिंग आणि हातापाय चांगली आहे.
त्याची घेत नाही आम्ही गॅरंटी.
तर या जोडीची किंमत जी आहे ते दादांनी पंचावन्न हजार रुपये सांगितलेली आहे. जर कोणाला हे जोडीचा व्यवहार करायचा असेल तर दादाचा मोबाईल नंबर इथे देतो मी, त्या नंबरवर कॉल करून आपण जोडीविषयी सविस्तर माहिती मागू शकता आणि जोडीचा व्यवहार करू शकता. अतिशय सुंदर आहे जोडी कामासाठी. तर दादाच्या नंबरवर कॉल करून आपण जोडीची अधिक माहिती विचारून घ्या. थोडं समोर आल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला ही अवदात वासराची जोडी दिसते आहे.
हा वाला अवदात आहे नाही का? आणि हा दोन दात.
अतिशय सुंदर असे गावरान वासरं आहे अवदात, लाल रंगामध्ये, तांबड्या रंगामध्ये. आणि या जोडीविषयी आपल्याला सविस्तर माहिती जर पाहिजे असेल तर खाली नंबर देतो मी या शेतकरी दादाचा, त्या नंबरवर कॉल करून आपण जोडीविषयी सविस्तर माहिती मागू शकता. तर आपण जोडीची किंमत वगैरे दादालाच विचारू. चला तर मग.
हा, नमस्कार दादा. का आपले अं, गोरे कसे आहेत दाती? बरं, किंमत काय सांगता? बरं बरं, धन्यवाद.
तर बलदेव दादाचा नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोड्या जोडीविषयी सविस्तर विचारू शकता आणि जोडीचा व्यवहार करू शकता. किंमत दादांनी ठेवली आहे फक्त पस्तीस हजार रुपये, पस्तीस हजार रुपये किंमत ठेवली आहे दादांनी. तर अतिशय सुंदर असे गोरे आहे अवधात, बघा, कॉल करा आणि गोऱ्याचा व्यवहार करा. धन्यवाद. तर मित्रांनो समोर जे जोडी पाहत आहे आपण, ही जोडी आपल्याला दारव्हा तालुक्या तालुक्यातून आलेली आहे. तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. आणि अतिशय मोठ्या मापाची बैल आहे, गिर जातीची. दोन्ही बैल दिसायला सारखीच. तर बैल कामाला खूपच सुंदर आहे मित्रांनो, कामाला एक नंबर बैल आहेत. आणि जोडीची किंमत ठेवली आहे दादांनी पंच्याहत्तर हजार रुपये. दादाचा मोबाईल नंबर या ठिकाणी देतोय मी, त्या नंबरवर कॉल करा आणि जर आपल्याला ही जोडी आवडली तर जोडीचा व्यवहार करा. जोडीविषयी सविस्तर माहिती विचारा दादाला. दादाचा नंबर आणि ॲड्रेस या ठिकाणी. तर दादाचं नाव, मोबाईल नंबर आणि बैलाची किंमत आपण या ठिकाणी दिलेली आहे.
आणि अतिशय सुंदर कामाचे बैल आहे. तर या नंबरवर कॉल करून आपण तर या जोडीचा आपण व्यवहार करू शकता या नंबरवर कॉल करून. तर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या होत्या आजच्या पुसद बैल दिग्रस बैल बाजारमधल्या बैलजोड्या. आणि आज आपण काही जास्त बैलजोड्या कव्हर करू शकलो नाही, त्याचं कारण असं आहे की आपल्याला शेतकऱ्यांनी नकार दिला व्हिडिओ बनवण्यासाठी. कदाचित त्यांच्यापर्यंत आपलं चॅनल पोहोचलेलं नाही आहे आतापर्यंत. तर ठीक आहे, आपण उद्या पुसदच्या बाजारमध्ये जास्तीत जास्त जोड्या कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्या चॅनलबद्दल माहिती नाही त्यांना एकच सांगायचं की दादा, आपलं जे चॅनल आहे ते फक्त शेतकरी ते शेतकरी व्यवहार व्हावा या उद्देशाने आपण व्हिडिओ बनवत असतो. याच्यामध्ये आपल्याला कुठलाही चार्ज द्यावा लागणार नाही आहे. जे काय ते आपल्याला आपण डायरेक्ट यूट्यूबला व्हिडिओ टाकतो तर आपल्याला यूट्यूबकडून काय भेटायचं ते भेटेल. तर आपल्याला कुठलाही याच्यामध्ये चार्ज द्यायची गरज नाही आहे. त्याच्यानंतर तुमचं कुठलंही नुकसान नाही याच्यामध्ये, उलट फायदाच आहे. जर तुमची जोडी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विकल्या गेली तर एकतर गिऱ्हाईक जे आहे ते तुमच्या घरी येईल थेट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मधात जे काही दाखला वगैरे दलाली वगैरे द्यायचं काम पडते त्या गोष्टी तुमच्या या ठिकाणी वाचणार आहेत. तर याच्यासाठी व्हिडिओ बनवण्याची परवानगी देत जा, कारण तुमचं याच्यात कुठलंही नुकसान नाही आहे. तर बघू आता उद्या पुसदच्या बाजारमध्ये काय होतं ते. त्याच्या आधी कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण आपण भले आपल्याला आज जोड्या कमी भेटल्या काढायला तरी आपण हे प्रयत्न काही सोडणार नाही आहे. आपण कंटिन्यू असेच व्हिडिओ, एका जोडीचा जरी व्हिडिओ झाला तरी आपण ते व्हिडिओ बनवत राहणार आहे. तर आज जे काय आपण जोड्या शेतकऱ्यांच्या पाहिल्यात, सुंदर जोड्या आहेत, त्यांचे नंबरही आपण इथे दिलेले आहे, त्या नंबरवर कॉल करा आणि त्या जोडीचा आपण व्यवहार करा. आणि अशाच आपल्याकडे जोड्या असतील काही तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवून द्या, मी त्या यूट्यूबला टाकेन. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्या पुसदचा बाजार आहे आणि उद्या शंभर टक्के तुम्हाला सांगतो मी, आपण जास्तीत जास्त कमीत कमी पंधराच्या वर बैलजोड्या उद्या आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणारच आहोत. काही होऊ द्या, पाहू मग. चला तर ठीक आहे, धन्यवाद, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.